मोहोळ शहरात शिवसेना धनुष्यबाण पक्षाला वाढता पाठिंबा. सोमेश बनसोडे व मित्रपरिवाराचा शिवसेना शिंदे गट मध्ये प्रवेश. मोहोळ शहरात आज शिवसेना धनुष्यबाण या पक्षाला वाढता जनधार मिळत असून त्या पार्श्वभूमीवर सोमेश बनसोडे यांनी त्यांचा मित्रपरिवार यांनी माननीय रमेश बारसकर यांच्या उपस्थितीत शिवसेने शिंदे गटमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला. या प्रवेशामुळे पक्षाची ताकद मोहोळ शहरात आणखी वाढणार असल्याचे नेतृत्वाने सांगितले.
माझं नाव सोमेश प्रकाश बनसोडे. मी सिद्धार्थनगर मोहोळ येथील रहिवासी असून मी आमचे मार्गदर्शक, जुने सहकारी रमेशजी बारसकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमचे वार्ड क्रमांक पाचचे अधिकृत उमेदवार अं, युवरा चंद्रकांत आप्पा वाघमोडे आणि अं, राधाबाई युवराज कांबळे यांना पाठिंबा आज मी जाहीर करत आहे.
चंद्रकांत वाघमोडे, राधाबाई. आज या ठिकाणी आदरणीय रमेशजी बारसकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वार्ड क्रमांक पाच मधील आमचे सहकारी आदरणीय अ, चंद्रकांत का वाघमोडे आणि राधाबाई कांबळे यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी अ, आपल्या सिद्धार्थनगरचे धडाडीचे कार्यकर्ते सोमेश बनसोडे यांनी आज अ, धनुष्यबाण या चिन्हाला विजयी करण्यासाठी आणि मोहोळमध्ये जे चालू झालेली जे दडपशाही होती ते नष्ट करण्यासाठी आज या संपूर्ण परि बनसोडे परिवारानं आज शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे आणि धनुष्यबाणाचे दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी खुणगाट मनाशी बांधलेले आहे. आणि या पाठिंब्याबद्दल मी वाघमोडे आणि कांबळे आणि शिवसेना परिवाराच्या वतीनं त्यांचं मी आभार मानतो.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाचचे युवा नेते सोमेश बनसोडे व त्यांचे असंख्य सहकारी यांनी खऱ्या अर्थाने या मोहोळ शहरामध्ये परिवर्तन जे होत आहे आणि त्या परिवर्तनाची नांदी या ठिकाणी या शहरामध्ये प्रभाग पाच क्रमांकाच्या आजच्या पाठिंब्यानं खऱ्या अर्थानं ही भक्कम झालेली आहे, अशा प्रकारचा मला ठाम विश्वास आहे. सर्व हे भीमसैनिक फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला मानणारे हे सर्व खऱ्या अर्थानं रमेश बारसकर हे सर्वसामान्य कुटुंबातनं तयार झालेला कार्यकर्ता. जरी सोमेश बनसोडे म्हणले असतील रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली, तर मी नेतृत्वाखाली म्हणणार नाही, तर सोमेश बनसोडे व त्यांचे सर्व सहकारी यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू. सोमेश बनसोडे यांचे वडील प्रकाश कैलासवासी प्रकाश बनसोडे आम्ही दोघं एका वर्गामध्ये होता. मला त काढता येत नव्हतं, तर मला त काढायला कुणी शिकवलं तर प्रकाश बनसोडे यांनी शिकवलेलं आहे. याची आठवण मला आज देखील आहे. आणि हे सर्व सोमेश बनसोडे यांचे सर्व सहकारी, प्रभाग क्रमांक पाचचे सर्व तरुण कार्यकर्ते यांना मी आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या नगरपालिकेवर आपल्या विचाराचा झेंडा फडकणार आहे. अशा प्रकारची परिस्थिती या मोहोळ शहरातल्या लोकांनी निर्धार केलेला आहे की आता आपण या ठिकाणी अनगरवाऱ्याला तर या ठिकाणी सहकार्य करायचंच नाही, कारण अनगरवाऱ्याने इथले ऑफिस नेण्याचा प्रयत्न केला, इथला विकास अनेक वर्ष झालं, तीस वर्ष झालं रखडवला, इथला विकास खऱ्या अर्थानं त्यांना करता आला असता, पण त्यांनी या मोहोळ शहराला जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. उबाठाच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवार देखील मिळाला नाही, सर्वच्या सर्व त्यांना उमेदवार देखील या ठिकाणी उभा करता आलेला उभा करता आलेले नाहीत, त्यामुळे ते स्पर्धेतनं बाहेर फेकले गेलेले आहेत. या ठिकाणी ही लढाई भाजप व धनुष्यबाण यांच्यामध्ये आहे आणि इथला भाजपला विरोध करणारा, त्यांच्या या ठिकाणी दडपशाहीला विरोध करणारा सर्व मतदार धनुष्यबाणाच्या पाठीशी राहील याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. पुन्हा एकदा सोमेश बनसोडे व त्यांच्या सर्व सहकार्याचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण या ठिकाणचे आपले उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारे उमेदवार, जे त्यांचा समाजामध्ये एक चांगला संपर्क असलेला चंद्रकांत काका वाघमोडे व ॲडव्होकेट विनोद कांबळे यांच्या मातोश्री या प्रभागामध्ये या ठिकाणी आहेत. आणि नगराध्यक्षासाठी कुमारी सिद्धी वस्त्रे बीकॉम झालेली विद्यार्थिनी या मोहोळ शहरामध्ये जन्म झाला, या मोहोळ शहरामध्येच वाढली आणि या मोहोळ शहरामध्ये तिचं शिक्षण झालेलं आहे. आणि आपल्या पाठिंब्यावर या ठिकाणी सिद्धी वस्त्रे असतील किंवा हे दोन उमेदवार असतील, हे निवडून येण्याबद्दल माझ्या मनामध्ये आता या ठिकाणी अति आत्मविश्वास वाढलेला आहे, कारण आपला पाठिंबा म्हणजे मोहोळ शहरातल्या मुख्य भागाचा पाठिंबा असं मी या ठिकाणी समजतो. आणि आपण हातात हात घालून मिळून सर्वजण या ठिकाणी काम करू, एवढंच या ठिकाणी पुन्हा एकदा आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो की आपण ह्या निवडणुकीच्या तोंडावर अतिशय चांगल्या पद्धतीने निर्णय घेतला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. इथं थांबतो.